नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या धावतच घरी आलेला असतो. आता आल्या आल्या लगेच तो आपल्या बापाला म्हणजे सुधाकर भाऊंना गुलाबजाम भरू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, नेमकं चालू आहे काय तुझं, एवढा धावत का आलाय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, मी आता गाडी रिपेअर करून धंदा सुरू करणार आहे ना, बिझनेस, म्हणून त्यासाठी सर्वांसाठी गुलाबजाम घेऊन आलोय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मग सुरुवातीला देवासमोर ठेवायचं सत्या. तेव्हा आता सत्या लगेच आपल्या बाबांच्या पाया पडतो आणि म्हणतो, बाप, माझ्यासाठी देव फक्त तूच आहे, तू खाल्लं म्हणजे देवापर्यंत पोहोचल्यासारखं. आता लगेच सत्या रवीलाही गुलाबजाम भरू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ त्याला म्हणू लागतात, आता घरच्या लक्ष्मीला भरवायचा सत्यजित, समजलं ना? मग त्यावर सत्या म्हणू लागतो, घरची लक्ष्मी म्हणजे निरूपा? अरे बापरे. त्यावर सुधाकर भाऊ लगेच सत्याचा कान पिळू लागतात आणि म्हणतात, घरची लक्ष्मी निरूपा आहे का? थांब थांब, तुला समजावूनच सांगतो. अरे मीराला भरव, तुझ्या बायकोला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतूला? मग असं बोल ना बाप तू, धूमकेतूला भरव म्हणून. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे बाबा, धूमकेतू तर धूमकेतू, मीरा इकडे पटकन. तर इथे मीरा किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ तिला बाहेर बोलवतात. तर मीरा येते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, तू म्हणतोय ना तर मी भरवतो तिला, भरवतो म्हणजे देतो गुलाबजाम. आता सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, हात पुढे कर धूमकेतू, दर गुलाबजाम तुला पण. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, पण तर माझे हात भरलेले आहेत, मी हातात नाही घेऊ शकत. त्यावर सत्याजीत म्हणू लागतो, हो का, मग हात धुणे जा पटकन आतमध्ये जाऊन हात धुणे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कशाला हात धुवेल ती, तू आहे ना भरवायला तिला, भरव तिला भरव. मग लगेच सत्या म्हणू लागतो, ए बाप, काय बोलतोयस तू? अरे भरवायला काही ती लहान बाळ आहे का, तिच्या हाताने खाईल ना ती. मग आता हे ऐकून लगेच रवी म्हणू लागतो, अरे सत्यादा, आत्ता तर तू बाबांना भरवलं, त्यानंतर मला पण भरवलं, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का आम्ही दोघे लहान आहोत, आम्हाला समजत नाही का? मग सत्या आता त्या दोघांकडेही बघू लागतो. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, भरव भरव, लाजू नको, भरव. रव्या चल पटकन, तुला एक दाखवायचं होतं, चल बरं आतमध्ये, तुला मी दाखवतो. मग सत्या म्हणू लागतो, काय बाप, काय दाखवायचं आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्यादा ते फक्त मला दाखवायचे, तू भरव वहिनीला भरव, आम्ही जातो. असे म्हणून ते दोघेही बाहेर जातात. तरी ते मीरा म्हणू लागते, तुम्ही भरवणार आहात की जाऊ मी माझ्या कामाला?
मग सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, मी भरवणारच आहे. नाही भरवलं तर पुन्हा तो बाप माझा कान उपटेल, त्यापेक्षा भरवलेलं परवडेल. आता मीराला राग येतो. मीरा मोठाले डोळे करून सत्यजितकडे बघू लागते. तेव्हा सत्या हसू लागतो आणि म्हणतो, नाही नाही, चुकून बोललो ते धूमकेतू, खा खा. आता सत्या लगेच आपल्या हाताने मीराला गुलाबजाम भरवतो. तेव्हा गुलाबजाम खाताच मीराही म्हणू लागते, खूप छान, खूप मस्त आहे. तर इकडे निरूपा बाहेर आलेली असते. आता तिला पार्वतीकडे जायचं असतं, पण मात्र कोणीही रिक्षेवाला थांबायला तयारच नसतो. पाऊसही चालू असतो. निरूपा प्रत्येक रिक्षावाल्याला हात करत असते. त्याच वेळेस एक मुलगी येते, देविका नावाची. ती मुलगी पण कृष्णा कॉम्प्लेक्सलाच निघालेली असते. त्याच वेळेस तिला रिक्षा मिळते आणि लगेच निरूपा त्या रिक्षेत बसू लागते. तेव्हा ते दादा म्हणू लागतात, अहो मावशी, या मॅडमसाठी रिक्षा थांबली, तुम्ही नका बसू. निरूपा म्हणते, हो का, मला वाटलं माझ्यासाठी थांबली, मला पण कृष्णा कॉम्प्लेक्सला जायचं होतं. तेव्हा लगेच ती मुलगी आता निरूपाला म्हणू लागते, हो का आंटी, तुम्हाला पण तिकडे जायचं आहे का, चला मग मी सोडते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण तुझी आणि माझी ओळख पण नाही, तू कशी मला सोडणार? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अहो मॅम, त्यासाठी कशाला ओळख हवी आहे, माणसाला मदत करायची असेल ना तर ओळखीची गरज नसते, या या आंटी बसा बरं. तेव्हा लगेच आता निरूपा रिक्षेत बसते आणि म्हणते, खरंच गं, तू अगदी देवासारखी धावून आली. रिक्षावाले तर थांबतच नव्हते, किती वेळचे आवाज देते पण थांबायला तयारच नाही कोणी. बरं झालं तू माझी मदत केली, अगदी छान हा. तर आता लगेच ती मुलगी निरूपाला म्हणू लागते, आंटी तुम्ही कुठे राहता, कृष्ण कॉम्प्लेक्सला का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही गे बाई, तिथे माझी मैत्रीण राहते, तिलाच भेटायला चालले होते मी. बरं झालं ऐनवेळेस तू भेटली, खरंच खूप गुणाची पोर आहे, असे आता निरूपा तिचं कौतुक करू लागते. त्याच वेळेस आता निरूपाला उतरायचं त्या जागेवरती ती त्या रिक्षेवाल्याला थांबवते आणि म्हणते, ठीक आहे मी जाते, पण तुम्हाला हे आंटी म्हणते ना ते मला खूप आवडला, मला आजपर्यंत कोणीही आंटी म्हटलं नाही गं, खरंच खूप भारी वाटतं. तेव्हा लगेच आता ती मुलगी म्हणू लागते, ठीक आहे आपण कधी भेटलो ना तर मग पुन्हा भेटूया. तर आता निरूपा रिक्षेतून उतरते आणि लगेच 200 रुपये आपल्या पिशवीतून काढते आणि देविकाच्या हातात देऊ लागते. तेव्हा ती म्हणू लागते, नाही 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 आंटी, पैसे कशाला देताय, अहो मी देईल पैसे. त्याच वेळेस आता तिलाही तिथेच उतरायचं असतं. तेव्हा ती आपली पर्स बघू लागते आणि लगेच ती म्हणू लागते, अरे बापरे, माझं वॉलेट तर घरीच राहिलं आणि माझ्या मोबाईलला चार्जिंग पण नाही, आता मी कसे पैसे देऊ? मोबाईलवरती स्कॅन केले असते पण आता मोबाईलही डिस्चार्ज झाला आहे, मग काय करू आता मी, अरे बापरे, आता कसं होईल? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं काळजी करू नको, घे हे घे, मी देते ना 200 रुपये. किती झालं आहे दादा तुमचं भाडं? त्यावर ते रिक्षावाले म्हणू लागतात 170 रुपये. मग निरूपा लगेच देविकाला म्हणू लागते, अगं घे, संकोच बाळगू नको. तू म्हणाली ना ज्याला मदतीची गरज आहे त्याला मदत करायलाच पाहिजे, हो की नाही? मग तू मला मदत केली, मग आता तुला गरज आहे तर मी मदत करते. त्यावर लगेच आता देविका ते पैसे घेते आणि म्हणू लागते, मॅम तुमचा नंबर देता का, म्हणजे मी घरी गेल्यानंतर तुमचे पैसे पाठवेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं एवढी घाई नाही आहे, जेव्हा कधी भेटू ना आपण तेव्हा दे पुन्हा. तर आता लगेच निरूपा तिथून निघालेली असते. त्याच वेळेस आता देविका ते पैसेकडे बघत असते आणि म्हणते, अरे वा, रिक्षेचं काम तर झालं, खूप मस्त गंडवलं ना. तर इकडे आता देविका मसाज करण्यासाठी पार्वतीच्या घरी आलेली असते. आता मात्र पार्वतीला म्हणत असते, खरंच तुझ्या हातात जादू आहे गं बाई, माझी मैत्रीण येणार आहे, मग बघ मी तिला सांगते असा मसाज करायला, मग तू तिच्या घरी जात जा. तर आता इथे देविका खूपच खुश होते. त्यावर आता पार्वतीला ती म्हणू लागते, हा तर काहीच नाही, अजून डायमंड मसाज जर केला ना मॅम तुम्ही, मग बघा तुम्ही म्हणता वा वा वा, खरंच खूप भारी वाटतं, एकदम हलकं हलकं झाल्यासारखं वाटेल तुम्हाला, तुमची ही जी मान जड पडली ना ती ठीक होईल. त्याच वेळेस दरवाजा वाजतो तेव्हा पार्वती म्हणू लागते, थांब माझी मैत्रीण आली असेल, मी उघडते दरवाजा. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही तुम्ही थांबा इथेच, मी बघते. तर आता दरवाजा उघडताच देविका लगेच निरूपाला समोर बघते आणि म्हणते, अरे बापरे, फक्त 170 रुपयासाठी तुम्ही माझा पाठलाग करत इथपर्यंत आला, काय आहेत मॅम तुम्ही अशा इथपर्यंत पाठलाग केला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं बाई, मी कशाला पाठलाग करू. तर आता लगेच पार्वती म्हणू लागते, ए नीरू ये पटकन, हे बघ देविका, मी म्हटले होते ना माझी मैत्रीण येणार आहे, हीच ती मैत्रीण. आता निरूपा म्हणू लागते, पण ही इथे काय करते? तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं ती पार्लर चालवते ना, मी जात असते ना त्या पार्लरमध्ये, मसाज करते, ती थेरपी देते, म्हणून तिला मी घरी बोलवत असते. ए नीरू तू पण बोलवत जा ना तुमच्या घरी, खरंच तुला खूप बरं वाटेल गं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मला या सगळ्याची काही गरज नाही आहे. आता मात्र देविका निरूपाशी खूप गोड गोड बोलायला लागते, कारण तिलाही पैशांची गरज असते. त्यामुळे एक कस्टमर वाढलं तर वाढलं. तेव्हा ती आता निरूपाला म्हणू लागते, खरंच आंटी तुमची स्किन खूप छान आहे खरंच तुम्ही जर महिन्यातून एकदा ना थेरपी घेतली ना माझ्याकडे, खरंच खूप भारी होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं मला या सगळ्याची गरज नाही, मी आहे तशीच ठीक आहे गं बाई. तेव्हा पारू म्हणू लागते, अगं निरूपा बोलवत जा ना, हिच्या हातात जादू आहे बरं का, बघ तू म्हणशील खरंच. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, नाही गं बाई मला सांगितलं ना तुम्हाला, मला गरज नाही आहे. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, मॅडम तुम्ही कसला ट्रस्ट घेताय का, तुमच्या स्किनवरती असं दिसतंय म्हणून विचारलं या. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो थोडंसं घरात कटकट चालू आहे ना म्हणून. त्यावर आता लगेच देविका म्हणू लागते, मग थांबा, तुमची मान दुखत असेल ना, मी ना जरा चोळून देते. पहिली ट्रीटमेंट फ्री आहे बरं का, काळजी करू नका. आता लगेच देविका ते औषध लावून निरूपाची मान चोळू लागते. तेव्हा निरूपालाही खूपच बरं वाटतं. ती म्हणू लागते, पारू तू म्हणत होती तसंच आहे बरं का, ह्या पोरीच्या हातात खरंच जादू आहे, पण बास झालं बास, नको नको एवढंच बास, असे म्हणून ती तिला थांबवते. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे मी निघते मॅम. तर पार्वती आता तिला 500 रुपये देते. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे बापरे एवढे पैसे दिले मॅम तुम्ही. तेव्हा पारू म्हणू लागते, हो गं राहू दे राहू दे, तू पुन्हा येणारच आहे ना. तेव्हा लगेच आता देविका निरूपाजवळ ते पैसे देते आणि ते घ्या मॅम तुमचे पैसे घ्या यातले काढून. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, अरे बापरे पण माझ्याकडे सुट्टे नाही या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं राहू दे म्हटल्यानंतर राहू दे. त्यावर लगेच आता देविका तिथून निघालेली असते. त्यावर पार्वती म्हणू लागते, अगं घरात कटकट चालू आहे असं म्हणत होती, म्हणजे नेमकं झालंय तरी काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं काही नाही, तो पंकज घरी आला ना तेव्हापासून तो सत्या ना नुसता चौताळ्यावानी करतोय गं. झालेला सगळा प्रकार आता निरूपा पार्वतीला सांगू लागते. तर आता लगेच पार्वती म्हणू लागते, अरे बापरे म्हणजे एवढं सगळं घडतंय का तुमच्या घरात? तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मीरा फुलांचा हार बनवत असते. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणतो, धूमकेतू तू हार बनवलीस, मस्त फुलं आणली हा, पण फक्त या एकाच रंगाची का आणली, वेगवेगळ्या रंगाची फुलं नाही मिळत का? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो मिळती ना, नारंगी रंगाचीही झेंडूची फुलं मिळतात, पण मी पिवळ्याच रंगाची आणली. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, हो नारंगी मोसंबी खूप छान छान रंग असतात ना, मस्त हार बनवली तू हा, पण तू तर बिना सुईचा हार बनवते धूमकेतू, कसं जमतंय तुला? अरे बापरे तू तर डेंजरच आहे, तू मागच्या जन्मात पण धूमकेतू होती का? तेव्हा मीरा हसू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं हसायला काय झालंय, खरंच म्हणतो बिना सुईचा ओवते ना तू हार. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो बिना सुईचा काय, मी डोळे झाकून हारसुद्धा बनवू शकते. त्यावर सत्य म्हणू लागतो, काय डोळे झाकून हार, दाखव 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 बरं बनवून. तर आता मीरा लगेच डोळे झाकून हार बनवू लागते. तर आता सत्य म्हणतो, अरे बापरे धूमकेतू तू लयच भारी हाय बरं का, खरंच लय भारी हाय. तेव्हा सत्याला आता मीरा म्हणू लागते, तुम्ही मला मदत कराल का? त्यावर सत्य म्हणू लागतो, हो नक्कीच मदत करणार, कारण तू गाडी रिपेअर करायला आपल्याला मदत केली की नाही, मग आपण पण हार बनवायला मदत करू, पण तुला आपल्याला शिकवावं लागेल हा. पण हो तुझ्यासारखं डोळे बंद करून काम जमत नाही, आपण गाडी भन्नाट चालवतो पण आजपर्यंत अशी डोळे झाकून कधीही चालवली नाही, आणि जर चालवली ना डोळे झाकून तर तू बनवलेला हाच हार फोटोवरती चढवावा लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसावं, सकाळी सकाळी काय बोलायले तुम्ही, गप्प बसा बरं. तेव्हा सत्य म्हणतो, ठीक आहे शिकव शिकव मला कसं फुल ओवायचं बिना सोयीचं शिकव बरं. आता मीरा सत्याला शिकवू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे क्लच आणि ब्रेक बरोबर दाबायचा आणि नंतर डायरेक्ट स्पीड धरायचा आणि डायरेक्ट चौथा गेर मारायचा. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो हे काय भाषा बोलायली तुम्ही, ही काय गाडी आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आपल्याला फक्त गाडीची भाषा समजते, त्यामुळे आपण तशी भाषा वापरतो. आता सत्या लगेच फुल ओवायला लागतो आणि त्याच्या गाडीच्या भाषेत तो बोलत असतो. त्याच वेळेस त्याचं ते फूल तुटून जातं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे काय झालं धूमकेतू? तर आता इथे मीरा हसू लागते. त्यानंतर इकडे पंकज हा ऑफिसला आलेला असतो. आता मात्र त्याची बॉस त्याला काय काय काम करायचं हे सगळं समजावून लिहून घ्यायला लावत असते, पण मात्र ती खूपच उद्धट भाषेत पंकजबरोबर बोलत असते. तर आता पंकजला मात्र खूपच राग येतो, त्याचं लक्षच लागत नसतं. तेव्हा लगेच ती मॅडम म्हणू लागते, ए न्यू विनर, तुला समजत नाही का, तुला समजत नाही का? आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, मॅम तुम्ही मला काय बोलताय, माझं नाव पंकज आहे, असं काही का बोलताय तुम्ही मला? तेव्हा लगेच ती मॅडम उठून उभी राहते आणि म्हणू लागते, ए मी तुला काहीही म्हणू, तुला काय करायचं आहे, मी बॉस आहे तुझी, सांगून ठेवते, मी जे म्हणेल ना ते गपचूप लिहून घ्यायचं, जास्त बोलायचं नाही. त्याच वेळेस आता लगेच ती देविका पार्लरवाली इथेही मसाज करण्यासाठी आता त्या मॅमकडे आलेली असते. आता मात्र दरवाजा उघडून आत येताच लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, देविका ए बरं झालं, मी तुझीच वाट बघत होते, चल बरं, मला खरंच खूप बरं वाटत नाही आहे, त्यामुळे प्लीज पटकन मसाज कर बरं, माझ्या पायांची मानेची खूप त्रास होतोय मला. त्याच वेळेस आता लगेच त्या मॅडम तिथे सोफ्यावरती बसतात आणि देविका त्यांचे पाय चेपू लागते. तर आता हे सगळं बघून पंकजला तर खूपच राग येतो, कारण इथे मला कामासाठी उभे केलं आहे आणि या मॅडमचं काय चालू आहे. आता मात्र तो खूपच भडकलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, उर्वरित भाग आपल्याला भाग 2मध्ये बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.